आता ही चकली बघू शकता, जास्त मेहनत न घेता ही चकली बनवली आहे. आता भाजणी वगैरे बनवून ही चकली बनवली नाही, एकदम झटपट होणारी चकली आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करा. आता गौरी गणपती आहेत तर जास्त वेळ पण नाहीये भाजणी तयार करून मग चकल्या बनवायला. ही आपली इन्स्टंट चकली आहे, तर तुम्ही या पद्धतीने खरंच करून बघा, खूप टेस्टी होते. आणि याचं प्रीमिक्स सुद्धा तुम्ही बनवून ठेवू शकता, 1 महिना हे प्रीमिक्स राहते. तर खूप सोप्या पद्धतीने सांगितले आहेत, काही टिप्स पण सांगितले आहेत, त्या टिप्स तुम्ही नक्की फॉलो करा, म्हणजे तुमची चकली खूप क्रंची होईल. चला रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी कढई घेतली आहे. कमी गॅसवर कढई आपल्याला ठेवायची आहे, म्हणजे जास्त फुल गॅस करायचा नाही आणि कमी गॅसवरच हे पोहे आणि आपल्याला फुटाणे भाजून घ्यायचे आहेत. जर तुमच्याकडे फुटाणे नसतील तर आपण जे चिवड्यात डाळ टाकतो ना, ती डाळ असली तरी चालेल, ती पण टाकली तरी चालेल. इथे मेजरमेंट परफेक्ट घ्यायचं आहे आपल्याला. एक वाटी पोह्यासाठी अर्धी वाटी आपण फुटाणे घेतले आहेत. तर तुमच्याकडे फुटाणे नसतील तर अर्धी वाटी तुम्ही डाळ घेतली तरी चालेल, जी चिवड्याला आपण वापरतो ती. आता एक आपल्याला कमी गॅसवरच छान व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे, म्हणजे कलर वगैरे चेंज करायचं नाहीये, फक्त असं थोडंसं कडक होईपर्यंत पोहे छान भाजून घ्यायचे आहेत. कारण आता पावसाळा आहे ना, पोहे खूपच वातड झालेले असतात, म्हणून आपल्याला थोडेसे कडक करून घ्यायचे आहेत पोहे. जर तुमच्याकडे खूप ऊन असेल तर तुम्ही उन्हामध्ये 1-2 तास वाळू घालू शकता पोहे आणि मग मिक्सरला बारीक करून घेऊ शकता. कारण आमच्याकडे खूपच पाऊस आहे, 2-3 दिवस झाला, तर त्याच्यामुळं ऊन काय पडलंच नाही आमच्या इकडं, म्हणून मी पोहे छान भाजून घेत आहे. पोहे आणि फुटाणे छान भाजून झालेले आहेत. तर आता हे आपल्याला मिक्सरमधून छान बारीक करून घ्यायचे आहेत. एकदम बारीक करून झालेलं आहे. आता हे पीठ आपल्याला एका कढईमध्ये काढून घ्यायचं आहे आणि हे पीठ ना चाळूनच वापरायचं आहे. आणि कारण बरेचदा सगळे मिक्सरमधून समजा बारीक झाले नसेल तर हे जे ठोकर ठोकर पीठ राहिलेलं असते ना, ते चाळणीमध्ये येऊन पुन्हा एकदा आपण हे मिक्सरला फिरून घेऊ शकता. हे इतकं राहिलेलं आहे, तर हे आता पुन्हा एकदा मिक्सरला फिरून घेणार आहे मी. तर मिक्सरला सगळं फिरवून झालेलं आहे. तर आता हे मिक्सरमधलं आपलं सगळं आपण काढून पीठ घेणार आहोत आणि कढईमध्ये टाकणार आहोत. आता ह्याच्यामध्ये आपले सुके मसाले आपण टाकणार आहोत. इथे 1 चमचा धने पावडर, अर्धा चमचा ओवा, अर्धा चमचा हळद आणि 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा तीळ आणि थोडंसं मीठ. ते एकदम परफेक्ट मेजरमेंट आहे, तर ह्याच मेजरमेंटनुसार तुम्ही करा, म्हणजे तुमची पण चकली खूप परफेक्ट होईल आणि खूपच क्रंची होईल. कारण खूप असे कुरकुरीत झाल्या होत्या, खूप मस्त झाल्या होत्या. खरंच ट्राय करा. आणि रेसिपी कशी वाटली मला नक्की सांगा. आणि तुम्ही लाईक सुद्धा करत नाही आणि सबस्क्राईब सुद्धा करत नाही, तर लाईक करत जा आणि सबस्क्राईब पण करत जा. तर हे सगळं आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. तर भाजणी वगैरे करायचं म्हणलं तर खूप जास्त वेळ नाहीये सध्या, तर मग असं पटकन होणारी चकली, भाजणीची आपण चकली कशी करतो तशीच छान लागते, याची पण खूप छान लागते. तुम्ही ह्या पद्धतीने एकदा करून बघा, खूपच मस्त होतात. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे.
आता हे प्रीमिक्स आपलं तयार आहे. तुम्ही हे 1 महिना स्टोअर करून सुद्धा ठेवू शकता. तर मी थोडंसं कमी क्वांटिटीमध्ये केलं आहे. जर तुम्हाला जास्त क्वांटिटीमध्ये करायचं असेल तर तुम्ही जास्त प्रमाणात घेऊ शकता सगळे साहित्य. तर हे प्रीमिक्स आपलं तयार आहे. आता ह्याचीच आपण चकली पण तयार करणार आहोत. त्या चकली कशी तयार करायची ते पण मी सांगणार आहे. चला आता चकली तयार करूया. इथं मी 2 वाटी पाणी घेतलं आहे. ज्या वाटीने पोहे घेतले आहेत ना त्याच वाटीने आपल्याला पाणी पण घ्यायचं आहे. सॉरी, मी याच्यात 1 वाटी तांदळाचं पीठ पण टाकलं आहे, ते सांगायचं राहिलं होतं माझ्याकडून. 1 वाटी पोहे, 1 वाटी तांदळाचं पीठ असं मेजरमेंट घेतलं आहे. आता हे पाणी आपण थोडं थोडं करूनच टाकायचं आहे. गरम पाणी आहे, एकदम कडकडीत पाणी टाकायचं आहे आपल्याला. आणि थोडं थोडं करून टाकायचं आणि सगळं व्यवस्थित मिक्स करत राहायचं. म्हणजे काय होतंय, लम्स नाही होणार, अशा गुठळ्या होणार नाहीत. आणि सगळं पाणी आपल्याला लागणार आहे. आणि 5 मिनिटासाठी आपण हे झाकून ठेवणार आहोत. थोडंसं वाफेवर अजून छान पीठ आपलं छान मुरल्या जाते. 5 मिनिटं झालेले आहेत. आता हे पीठ आपण छान व्यवस्थित मळून घेणार आहोत. आणि जास्त पीठ थंड करून घ्यायचं नाही, थोडंसं कोमट असलं कीच पीठ मळून घ्यायचं आहे. आणि पीठ हे 1-2 तासासाठी ठेवायचं नाही, लगेच चकल्या करायला घ्यायच्या आहेत, म्हणजे छान होतात चकल्या. तर आता हे मी सोऱ्या घेतला आहे, सोऱ्याला थोडंसं तेल लावलं आहे. आता हे पीठ आपण या सोऱ्यामध्ये टाकून घेऊया. थोडंसं अजून टाकायचं आहे. खरंच खूप मस्त झाल्या होत्या आणि खायला खरंच चकल्या खूप छान झाल्या होत्या. खरंच ट्राय करा तुम्ही. आता एक एक करून आपण प्लेटीवर काढून घेऊया चकल्या, किंवा तुमच्याकडे बटर पेपर असेल तर तुम्ही बटर पेपरवर सुद्धा टाकू शकता. आणि तुम्ही जेव्हा फर्स्ट टाइम जरी करसाल ना तरी तुमच्या चकल्या एकदम परफेक्टच होतील. खरंच करून बघा. आता तेल आपल्याला जास्त गरम करायचं नाहीये किंवा जास्त थंड पण ठेवायचं नाही, जास्त कडकडीत गरम पण करायचं नाही. एकदम मिडियम तेल गरम करायचं आहे. आणि एक एक करून आपल्याला चकली टाकायची आहे याच्यामध्ये. आणि सगळ्या चकल्या आपल्याला कमी गॅसवरच तळून घ्यायच्या आहेत. आता चकलीला जोपर्यंत म्हणजे 3 ते 4 मिनिटं होत नाही तोपर्यंत चकलीला काहीच करायचं नाही, म्हणजे झाऱ्याने किंवा चमच्याने हलवायचं नाही. 4 ते 5 मिनिटं होऊ द्यायचे आहेत आणि मगच चकलीला पलटवायचं आहे. म्हणजे काय होईल, लगेच जर हात लावला ना तुम्ही चमच्याने किंवा झाऱ्याने तर चकली तुटू शकते. म्हणून छान थोडेसे बुडबुडे कमी झाले की समजायचं आपली चकली छान अशी कुरकुरीत झाली आहे आणि आतून पण छान अशी तळली आहे. मग नंतर आपल्याला दुसरी साईड पण छान तळून घ्यायची आहे. तर बघू शकता बऱ्यापैकी आपले बुडबुडे सगळे कमी झाले आहेत तेलावर चकलीवरचे. तर आता एक एक करून आपण चकली काढून घेऊया. आणि खरंच खूप कमी वेळात ही चकली तयार होते आणि खूप पसारा किंवा भांडे पडत नाहीत घासायला. आणि खूप म्हणजे आता भाजणीची चकली करायचं म्हणजे खूप सारे भांडे पण पडतात. तर हे फटाफट होणारी चकली आहे. बघू शकता खरंच कलर पण खूप मस्त आलेला आहे. एकदम परफेक्ट होणारी चकली आहे ही आणि एकदम परफेक्ट मेजरमेंट आहे. ट्राय करा तुम्ही आणि माझ्या व्हिडिओला.